हे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही झोपा काढल्या तर गावात कायम झोपून राहतात. तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक या योजनेवर काम केलं तर पन्नास टक्के महिला गावात आहेत, परंतु ते शंभर टक्क्याला वळवू शकतात, एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळं शासनाने तुम्हाला आयती ही संधी आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची तुम्हाला ही दिलेली आहे. एक तारखेपासून अर्ज करण्याची किंवा ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची आपल्याला ही संधी एक ते वीस ना पंधरा
पंधरा पंधरा.
एक ते पंधरा तारखेपर्यंत ही संधी तुम्हाला या ठिकाणी आहे. मला हात वर करून सांगा किती लोक या योजनेसाठी तयार आहेत काम करायला? सर्व लोक या योजनेसाठी काम करायला तयार आहेत. गावामध्ये कोणीही शिरकाव करण्याच्या अगोदर इथून गेल्या गेल्याच मतदार यादी काढा, महिलांचं नाव काढा, दोन दिवस कष्ट घ्या. तुम्ही गावात फेरी मारली उद्या तर परवा त्यांची बाहेर पडायची हिंमत होणार नाही. आता यांनी हे काम हातात घेतलं. आपण बघतो ना, गावातला एखादा माणूस एक काम करायला लागला की दुसरा माणूस त्याला जुळत नाही म्हणा किंवा तो हात घालत नाही. तुम्ही पहिला हात या कार्यक्रमाला घातला की बाकी इतर पक्षाचे लोक मग ते त्या कार्यक्रमाला जुळणार नाही, ते इतर काही धंदे पाहत बसतील. माझी हात जोडून तुम्हाला अत्यंत विनम्र प्रार्थना आहे की उद्याच्या उद्या काय नाटक करा गावात यादी तयार करायचं. तुम्ही आधार कार्ड द्या, तुम्ही पॅन कार्ड द्या, तुम्ही लागणारे डॉक्युमेंट्स काय काय एक समजून घ्या योजना काय. या योजने ही तुम्ही जर राबवली योजना तर मी मगाशी पुन्हा पुन्हा म्हणतो की गावातलं तुमचं अस्तित्व अबाधित राहील. गावातल्या महिलांच्या मनामध्ये पंधराशे रुपये घरामध्ये या फलाण्या फलाण्याने काम केलं, विष्णू पासुरेने काम केलं म्हणून ते पंधराशे रुपये मला मिळायला लागले, हे आयुष्यभर मरेपर्यंत ते लक्षात ठेवतील की विष्णू भाऊमुळे मला ही योजना सुरू झाली किंवा फलाण्या फलाण्यामुळे ही योजना मला सुरू झाली. तर आता या योजनेच्या संदर्भामध्ये आपण उद्यापासून कामाला लागाल ही अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे. रमेश, बाकीचं पुढचं तू त्यांना वेळोवेळी कळव. गावामध्ये आपलं बॅनर लावणं, मी तुम्हाला उद्याच्या उद्या पॉम्पलेट छापून घेईन. या या सर्व माहितीचे पॉम्पलेट मी तुम्हाला उद्या पॉम्पलेट पाठवतो. उद्या उद्या पाठ जातील का? उद्या दुपारनंतर तुम्हाला मी पॉम्पलेट्स या योजनेचे पाठवतो.
हो, त्या कार्यक्रम ठिकाणी आपल्या ग्रामपंचायत पाठीमागे जबाबदारी.
हा, तर मी सांगतो असं की आता
सर्व गावामध्ये एक एक होल्डिंग.
हम्म?
एक एक होर्डिंग शिंदे साहेब.
हा मी सांगतो ना तेच. हे आता गावामध्ये उद्या पॉम्पलेट दुपारनंतर पॉम्पलेट तुमच्या गावात येतील. पॉम्पलेट गावात आल्यानंतर गावामध्ये आपण दोन मिनिट गावामध्ये आपण एक बॅनर तयार करायचं. ते बॅनर सुद्धा तुम्ही तुमचे फोटो छापा बॅनरवर, जे गावातले लोक आहेत आमचा फोटो छापा, आमचा टिपका मारा तर चालेल थोडासा, काय हरकत नाही. आमचा एक फोटो छापा, मुख्यमंत्र्याचा फोटो छापा, आपला पक्षाचा आहे तर पक्षाचा मुख्यमंत्र्याचा फोटो छापा, आमचा फोटो छापा आणि तुमचे.